ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. गीताप्रेमी भगिनींनो, सप्रेम नमस्कार. मी सौ सुनीता सुरेश देशमुख. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेमुळे आपली परत भेट होत आहे. त्यामुळे आदिशक्ती नामसंकीर्तन संघटनेला मनापासून धन्यवाद. विशेष म्हणजे एकाच तीर्थक्षेत्रावर आपण पुन्हा भेटत आहोत, कुरुक्षेत्र. गीतेचे जन्मस्थान कुरुक्षेत्र ज्योतिसर. आज दुसऱ्यांदा परत कुरुक्षेत्राला भेटत आहोत विष्णु सहस्त्रनाम घेऊन. त्याचे पण जन्मस्थान नरकतारी कुरुक्षेत्र. आपली कुरुक्षेत्राशी नाळ जुळलेली आहे, किंवा असं म्हणू कुरुक्षेत्रावर जन्मलेल्या या दोन ग्रंथांमुळे आपण आपसात भेटत आहोत. विष्णु सहस्त्रनाम संथेला सुरुवात करण्याअगोदर आपण त्या स्तोत्राच्या जन्माचे कारण जाणून घेऊन या. प्रथम संथा घेतलेली श्रीमद भगवद्गीतेचे उद्गमाचे कारण अर्जुनाचा विषाद, शोक, अंतरंगातील तगमग आणि तद्वतच विष्णु सहस्त्रनामाच्या उद्गमाचे कारण युधिष्ठिर म्हणजे धर्मराजाचा विषाद, शोक, दुःख. फक्त फरक एवढाच आहे, अर्जुनाचा शोक प्रत्यक्ष युद्ध होण्याआधी म्हणजे विनाश होण्याच्या अगोदरचा आहे, त्यामुळे त्याच्या शोकाला अर्जुन विषाद योग म्हणतात, तर धर्मराजाचा शोक हा विनाशानंतरचा आहे. आता आपण पाहू महाभारतात नक्की काय काय घटना घडल्या ज्यामुळे विष्णु सहस्त्रनामाचा जन्म झाला. हे स्थान आहे हस्तिनापुरापासून खूप लांब कुरुक्षेत्र. 18 दिवसाच्या भयंकर विनाशी युद्धानंतर हे युद्ध थांबलेलं आहे. हजारो रत्न मोती मृत्यूच्या कराल अक्राळ विक्राळ दाढात जाऊन संपले. सगळं काही संपलं, सगळं शांत झालं. लाखो सैनिक मारल्या गेले, बेपत्ता झाले. असा कुरुकुलाचा खूप मोठा घास घेऊन तो विनाशकारी प्रपात थांबला. पितामह कुरुक्षेत्राच्या रणक्षेत्राच्या एका बाजूला नरकतारी येथे शरशय्येवर यातना भोगत उत्तरायणाची वाट पाहत परमेश्वराचे चिंतन करत होते. तिथे धर्मराजाने धर्माच्या संबंधाने भीष्माचार्याकडून सर्व अंगाने ऐकले, ज्ञान घेतले. जसं की राजधर्म, वर्णधर्म, आश्रमधर्म, मानवधर्म, स्त्रीधर्म, यतिधर्म. महाभारतात या सगळ्या प्रकारचे धर्माचे ज्ञान 365 अध्यायात धर्मराजाला सांगितले आहे. त्यातील 15 अध्यायात राजधर्म समजावून सांगितला आहे. इकडे हस्तिनापुरात बातमी आली. शेवटी दुर्योधनाचा पण नाश झाला. हस्तिनापुराच्या गादीवर आता पांडवाचा अर्थात युधिष्ठिराचा हक्क आहे. या बातमीबरोबर महर्षी व्यास, कुंती, धृतराष्ट्र, गांधारी, विदुर, सुलभा, सगळ्या कौरवांच्या विधवा बायका हे सगळे अंत्यदर्शनासाठी कुरुक्षेत्रावर आले. प्रसंग डोळ्यासमोर आला. ज्यांचे 100 मुलं मारल्या गेलेत तो धृतराष्ट्र रडत आहे. खरंच थोडा विचार करा की काय असेल त्या क्षणी ना, काय भावना असेल, कशी घटना असेल, दृश्य कसं दिसत असेल. तो विलाप करत आहे. आणि गांधारी, अहो ती तर 100 पुत्राची मात्रा, ती तर 100 पुत्रांची माता या क्षणी निपुत्रिक आहे. तिचा विलाप, आक्रोश, द्वेष, राग शब्दातीत. तिने डोळ्यावर बांधलेल्या पट्टीतून तिला थोडासा दिसला युधिष्ठिराच्या उजव्या पायाच्या अंगठ्याचे नख, आणि त्याबरोबर ते बोट काळं ठिक्कर पडलं. युधिष्ठिर समजून चुकला, आपल्या यशामुळे यांच्या मनातील वेदना, क्लेश उफाळून आला. पण धृतराष्ट्राने त्याला विचारले, धर्मराजा, या प्रलयंकारी युद्धात साधारण किती लोक मृत्युमुखी पडले, अंदाजा सांगता येईल तुला काही? म्हणजे खरं तर धृतराष्ट्राला असंच विचारायचं की बाबा तुला राज्य पाहिजे होतं ना, पण किती लोकाला मारलंस तू? खरं तर कारण धृतराष्ट्राचे मुलंच आहेत, पण तरी तो ठपका धर्मराजावर ठेवतो आणि मग विचारतो, अरे युधिष्ठिरा, खरंच खरोखर या तुझ्या युद्धामध्ये कुरुक्षेत्रावर झालेले अंदाजे किती लोक मेले असतील वर, सांगता येईल तुला काही? आणि मग युधिष्ठिर सांगतो, पहा संख्या थोडी लक्षात घ्या, 1 अरब 66 कोटी 20 हजार योद्धे मारल्या गेले. किती? 1 अरब 66 कोटी 20 हजार योद्धे मारल्या गेले. 1 अरब म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एकक दशक शतक असं जर मोजायला लागलो तर 100 कोटी म्हणजे 1 अरब होतात. म्हणजे किती मारल्या गेले? 1 अरब 66 कोटी 20 हजार योद्धे मरण पावले आणि 24,165 सैनिक बेपत्ता झाले. आता धृतराष्ट्राला कमाल वाटली, हा एवढा अचूक कसं काय सांगू शकतो बरं? त्यांनी पुन्हा विचारलं. मग युधिष्ठिराने सांगितलं, आम्ही पांडव 14 वर्षाच्या वनवासात असताना एकदा लोमस ऋषीच्या आश्रमात गेलो. त्यांनी आमचे आदरातिथ्य तर केलेच, पण त्याबरोबर अनुस्मृती नावाची विद्या शिकवली. त्याची फलश्रुती किंवा उपयोग म्हणजे एखाद्या गोष्टीचे मनात स्मरण केले, चिंतन केले की त्या गोष्टीचे नेमके स्वरूप मला कळते.
नंतर भगवान श्रीकृष्ण समजावून धर्मराजाला हस्तिनापुराला नेतात. ही सगळी घटना झाली इथे. आणि मग श्रीकृष्णच याला नेले, याला धर्मराजाला हस्तिनापुराला. पण तिथे मात्र युधिष्ठिर नगरात प्रवेश करायला नकार देतो. त्याला त्याचे पितामह द्रोणाचार्य, कृपाचार्य, मस्तकातून मणी काढलेला तो गुरुपुत्र अश्वत्थामा, हे सगळे त्यांचे पुत्र, द्रुपदराजा, द्रुपदराजाचे पुत्र, द्रौपदीचे 5 मुलं, सगळे सगळे सोयरे, हे सगळेच्या सगळे त्याच्या डोळ्यासमोर सतत फेर देऊन येतात. फेर धरून समोर यायला लागले आहेत आणि तो मग शोकात विषादात आकंठ बुडतो. रडत रडतच श्रीकृष्णाला सांगतो, कृष्णा बाबा, मी माझा निर्णय सांगतो. असं राज्य करण्यापेक्षा सगळ्याला मारून सगळ्यांचा जीव घेऊन असं राज्य केल्यापेक्षा मी संन्यास घेऊन जंगलात जाईन, कंदमुळं खाऊन ब्राह्मणासारखी साधना करेल, व्रतवैकल्य करेल आणि आयुष्याची गुजराण करीन, पण हे सिंहासन, हे राज्य मात्र मला नको. महाभारताच्या जवळपास 30 अध्यायात हे प्रकरण येतं. आपण थोडं मागे गीतेच्या पहिल्या अध्यायात, दुसऱ्या अध्यायात जर डोकून पाहिलं, या दोन्ही अध्यायात, तर पहा लक्षात येईल, अर्जुनाला पण असाच विषाद झाला होता की नाही. काय म्हणतो तो बघा, थोडंसं पहिला दुसरा अध्याय समोर ठेवा. काय म्हणतो? स्वजनम हि कथम हत्वा सुखिनः स्याम माधव. किंवा पुढे काय म्हणतो दुसऱ्या अध्यायात? गुरून् हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके. काहीच नको, अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः किं नु मही कृते. तसेच इथे धर्मराजाची वृत्ती होते. मग अर्जुन त्याला राजधर्म राजकर्तव्य सांगतो. भीम परत राजधर्म सांगून आपण धर्ममार्गानेच जय मिळवलाय असं सांगतो. भगवान श्रीकृष्ण पण समजवतात. नंतर देवस्थान नावाचे ऋषी येऊन धर्मराजाला सांगतात, अरे हा शोक योग्य नाही आणि क्षत्रियाला तर केव्हाच शोभत नाही, याचाही उपयोग होत नाही. मग महर्षी व्यासांनी प्रयत्न केल्यावर थोडंसं यश आलं. ते एका अटीवर आले बरं का ते यश पण. काय म्हणतो धर्मराजा? मी राज्याचा स्वीकार करेन, पण महाराज धृतराष्ट्रच राहतील, मी त्यांचा एक सेवक म्हणून राज्य पाहीन. प्रजाजनांनी भव्य स्वागत करून त्याला नगरीत आणलं.
कसं बसत आणलं, राजगादीवर बसवलं. पण काय झालं, नेमकं त्या वेळेला चार्वाक नावाचा राक्षस ब्राह्मणाचं रूप घेऊन आला व त्यांनी धर्मराजाची खूप निर्भत्सना केली. आपताला, सगळ्या सोयऱ्यांना, भावांना, गुरुजनांना मारून या रक्तलांछित राजगादीवर बसण्यास लाज वाटत नाही तुला? पण त्याचं खरं रूप ऋषींना कळाल्यामुळे ब्राह्मणांनी मंत्रसामर्थ्यामुळे त्याला मारले. पण नंतर अतिशय खिन्न मनाने, विषाद शोकात बुडालेल्या मनाने धर्मराजा गादीवर बसला. हे सगळं अंतर्यामी असलेला परमात्मा भगवान श्रीकृष्ण पाहत होते. त्यांच्या मनात येतं, याचा हा शोक, हा विलाप, दुःख, विषाद, खजीलपणा कायम राहिला तर हा आपल्या प्रजेला कसं काय सांभाळू शकेल बरं का? कारण हे याच्या सतत मनात येत राहील, त्याच शोकात हा बुडालेला असेल तर याचा काही उपयोग होणार नाही. हा आपल्या प्रजेचा कसा सांभाळ करील, त्यांचे देशाचे कसे कल्याण करील? पहा, आमचे कल्याण व्हावे ही तळमळ आमच्यापेक्षा त्या श्रीकृष्णाला जास्त आहे, कारण आम्ही त्याची मुलं आहोत, आमच्यासाठी पण तो धावून येतोच बरं का. फक्त अंतःकरणाचा निर्मळपणा पाहिजे, मनबुद्धी त्यालाच अर्पण केली पाहिजे आणि अहंकार नको. हे सगळं जाणून भगवंत म्हणतो, चला आता राज्याची धुरा प्रत्यक्ष सांभाळल्या अगोदर आपण परत एकदा कुरुक्षेत्रावर जाऊन पितामहांचे दर्शन घेऊ, त्यांचे आशीर्वाद घेऊ. मग पाची पांडवांना घेऊन हा द्वारकेचा राणा कुरुक्षेत्रावर भीष्माचार्य जिथे शरशय्येवर झोपले होते त्या नरकतारी या ठिकाणी आले. त्यांना नमस्कार करून श्रीकृष्ण स्वतःच पांडवांना भीष्माचार्यांचे म्हणजे पितामहाचे जे शौर्य होते, जो पराक्रम, त्याग, ज्ञान, प्रेम याविषयी सांगतात. मग पितामह त्या श्रीकृष्णाच्या बोलांनी सद्गतीत होऊन त्या श्रीकृष्णरूपी परमात्म्याची स्तुती करतात. ते भीष्मराज स्तव स्तोत्र आहे. मग श्रीकृष्ण पितामहांना म्हणतात, या दुःखाने धर्मराजाची धर्म आणि अधर्म याला जाणण्याची शक्ती क्षीण झाली पितामहा, त्यासाठी याला उपदेश करून त्याच्या अंतःकरणातील शोक दूर करा. काय दृश्य असेल होते, थोडंसं डोळ्यापुढे आणा, थोडंसं. मला वाटतं हे होताना आपण तिथे एका मातीच्या कणाच्या रूपात तरी असायला पाहिजे होतं. तुम्ही खरंच एकदा ही तीर्थयात्रा करा. ते ज्योतिसरचे ठिकाण, ते ज्योतिसरचे ठिकाणच तुम्हाला भगवद्गीता सांगेल. अहो, इथेच तो परमात्मा श्रीकृष्ण उभा होता आणि इथे अर्जुन, हा बघा बघा, हा श्रीकृष्ण बघा, हा अर्जुन बघा, तो रथ बघा. थोडंसं एकाग्र व्हा, त्या भगवंताला शरण जा. तो त्या द्वापार युगातील दृश्य प्रत्यक्ष समोर असलेलं आपल्याला दिसेल. तर असो, श्रीकृष्णांनी पितामहांना सांगितल्याबरोबर पितामह म्हणतात, आतापर्यंत ज्या ज्या महापुरुषाकडून मी ज्ञान संपादन केलं आहे ते माझ्या बुद्धीत स्मृतीत जशाच्या तशा आहे. कुठल्या क्षणी? जेव्हा की शरशय्येवर झोपलेत. आणि कधी झोपलेले आहेत? मार्गशीर्ष शुद्ध एकादशीच्या दिवशीपासून झोपलेले आहेत. मग श्रीकृष्ण धर्मराजाला म्हणतात, अरे पुढे हो, पितामहांना नमस्कार कर, प्रश्न विचार, शंका विचार, प्रतिप्रश्न कर. पुन्हा अर्जुनाकडे बघा, पुन्हा भगवद्गीता बघा, काय म्हणतो तो? परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिना. पहा, म्हणजे जशाच्या तसंच थोडंसं काहीतरी होतंय.